गोड होण्याची शक्यता आहे, कारण दिवाळी आधी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा असे आदेश कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. सोबतच नुकसानीचा अहवाल केंद्राकडे सादर करणार असल्याचं देखील
29 जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. 253 तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत.
आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा, मराठा ओबीसी आरक्षण, राजकारणातील महत्त्वाचे अपडेट सर्व काय बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. अतिवृष्टीचा कांदा शेतकऱ्यांना फटका, एकरी किमान 50,000 रुपये मदतीची मागणी. पूरबाधितांना भरपाईची प्रतीक्षा. गडचिरोली जिल्ह्यात 11,593 हेक्टर पिकांचे नुकसान, पंचनाम्यांची प्रक्रिया पूर्ण. पूरबाधितांना भरपाईची आता प्रतीक्षा आहे, लवकरात लवकर पैसे देण्यात यावे मागणी. अतिवृष्टीची माहिती गोळा होताच केंद्राकडे प्रस्ताव जाणार. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची ही माहिती आलेली असून आता लवकरच हा प्रस्ताव केंद्राकडे जाणार आहे व तेथून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात होण्याची शक्यता. उत्पादनात घट, दरानेही केली शेतकऱ्यांची निराशा. सध्याची परिस्थिती सोयाबीनला मिळतोय एकरी 2 ते 4 क्विंटलचा उतारा. महत्त्वाचे अपडेट. अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांना अखेर मदत सरकारने जाहीर केली. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण आवाज उठवला तरच सरकारपर्यंत जाणार आहे. तसेच आता सरकारने एक दिलासा देण्याचं थोडं काम केलेलं आहे, ते म्हणजे आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप सुरू केलेले असून आता यामध्ये मालेगाव, नांदगावला पैसे वाटप सुरू झालेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात पैसे मिळणार यादी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचे अपडेट. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी धुळे सोलापूर हायवेवर डोणगाव फाटा रस्ता रोको आंदोलन केले. कर्जमाफी लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विमा कर्जमाफीची बातमी बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची माहिती नक्कीच देऊ. महत्त्वाची बातमी आहे. कापूस उत्पादकांची निराशा, 6,000 रुपयांवर भाव मिळेना. सद्यस्थितीला परिस्थिती मोठ्या प्रमाणात. 947 कोटींच्या प्रकल्पांचे उद्घाटन. सद्यस्थितीला जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात सरकारचा निर्णय. जिल्ह्यात 2 लाख सद्यस्थितीला 82,788 लाडक्या बहिणीच्या लाभासाठी eKYCची धावपळ. eKYC करा नाहीतर हप्ता बंद होईल.
सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4221 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कमीत कमी दर 3800 रुपये तर आवक 375 क्विंटलपर्यंत. अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्यास्थितीला अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान, कर्जमाफीची मागणी. अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना धक्का, कडधान्य उत्पादनात मोठी घट, सध्यास्थितीला ही परिस्थिती. फळवर्गीय पिकांचा विमा काढा, नैसर्गिक आपत्तीत मिळणार लाभ, कृषी विभागाची माहिती. सध्यास्थितीला फळपीक विमा योजनेची अपडेट. बळीराजाच्या घरात सरकारच्या मदतीचा दिवा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचे पॅकेज जाहीर, त्याची रक्कम वाटपाला अखेर सुरुवात. शेतकऱ्यांना मिळत आहे थोडासा दिलासा, लवकर वाटप सुरू. महत्त्वाचे अपडेट आहे. पुढील याद्या आलेल्या असून आता लक्ष देऊन बघा. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे काही जिल्ह्यात जमा होण्यास अखेर सुरुवात झालेली असून कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होत आहेत त्यांच्या याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. आता तुम्ही थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी, 1902 गाव आता जाहीर झालेले असून या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे सोडण्यात येणार असून 4,83,653 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणाला 18,000, काहींना 12 ते काहींना 9,000 रुपये वाटप सुरू केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्की घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवलेले आहे. तुम्ही देखील एक वेळेस इनोवेज 81 या व्हरायटीची पेरणी करून अधिक उत्पन्न कमी खर्चात मिळवू शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड, पैसे वाटप आता सुरू. पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे काही ठिकाणी वाटप सुरू आहेत. काहींना 8,000 रुपये मिळतात तर काहींना 12,000 रुपये मिळतात तर काहींना 17,000 रुपये सध्या सुरू आहेत. त्यातच आता PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी पुढचा नंबर महाराष्ट्र राज्याचा असून 3 राज्यात पैसे वाटप झाले आहेत. तर PM किसानचे आता जे 2,000 रुपये असतात ते लवकरच पुढच्या क्रमांकात महाराष्ट्रामध्ये वाटप देखील होणार. महत्त्वाचे अपडेट, 75,000 हेक्टरवरील पिके नष्ट, मदतीसाठी हवे 65 कोटी. गंगापूर तालुक्यातील 78,000 शेतकऱ्यांना मोठा फटका, शासनाकडे प्रस्ताव सादर झालेला आहे, मदत पाहिजे अशी मागणी. शेतकरी मित्रांनो, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहे त्याबाबतचे आहे. तसेच आधी महत्त्वाची बातमी म्हणजे कमी भावाने सोयाबीन खरेदी म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक, कठोर कारवाईची मागणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत आठवलेंचे सूचक वक्तव्य, राज्य सरकारला दिला हा सल्ला. सद्यस्थितीला अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करण्यात यावी अशी मागणी आता सत्ताधारीच करत चालले असल्याचं बघायला मिळत आहे. तसेच अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी देखील केलेली आहे.
बुलढाणा या ठिकाणी मलकापूर, सिंदखेड राजा पैसे वाटप सुरू. नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जमा होत असल्याने शेतकरी वर्ग खुश. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर पैसे वाटपाला सरकारकडून मिळाली मान्यता. यामध्ये तालुक्यांची यादी दाखवत आहे. तुमच्या जिल्ह्याचे तालुक्याचे नाव आहे का? यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तर या ठिकाणी बघा, आता शेवटपर्यंत वेळ काढून व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मलकापूरला 13,000 रुपये वाटप सुरू आहेत, प्रति शेतकरी 13,000 रुपये. सिंदखेड राजा या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना 17,000 रुपये मिळत आहेत, काहींना 9,000 रुपये पण मिळत आहेत. त्यानंतर बुलढाणामध्ये पैसे सुरू आहेत. खामगाव, मातोळा, चिखलीमध्ये देखील, देऊळगाव राजा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकले आहेत. आपत्तीग्रस्त तालुक्यांसाठी मदतीचं पॅकेज, सवलती लागू. 251 पूर्णपणे 31 तालुके अशांत. सध्या स्थितीला बघायला गेलं तर सरकारची नवीन यादी पण आली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपासाठी पॅकेजमधील रक्कम सुरू केली. बेळगाव बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव घसरलेले आहेत. सध्या स्थितीला शेतकरी चिंतेमध्ये पाहायला मिळत असून बेळगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. लवकरात लवकर चांगला बाजारभाव 25 रुपये किलोचा मिळावा मागणी. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांनो लक्ष द्या. या गोष्टी जर केल्या नाही तर PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. जर PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला eKYC, आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक व फार्मर ID आताच काढून घ्यायची आहे, जेणेकरून आता लवकर हप्ता वाटप होणार आहे, तो हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या माणसाला आम्ही पाडू असं लक्ष्मण हाके यांनी सांगितलं आहे. लक्ष्मण हाके म्हटले की जरांगे यांना जो कोणी पाठिंबा देईल त्यांना आम्ही पाडणार आहोत, अशी त्यांनी स्पष्टपणे भूमिका सांगितली आहे. महत्त्वाची व सर्वात मोठी आनंदाची बातमी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, कर्ज काढा पण कर्जमाफी कराच अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी सरकारकडे केलेली आहे. कर्ज काढून शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असं त्यांना सरकारला सांगितलेलं आहे. जर असा निर्णय झाला तर शेतकरी खूप खुश होतील. शेतकऱ्यांना सध्या कर्जमाफीची मोठी गरज देखील आहे. अतिवृष्टीमुळे बाधित तालुक्यांना मदत आता जाहीर झाली असून पुढील क्रमांकाच्या तालुक्यांच्या याद्या सरकारने आता पाठवलेल्या आहेत. तर इकडे लक्ष देऊन बघा, तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पण तुम्हाला बघायला मिळेल. मालेगाव या ठिकाणी पण आता पैसे वाटप सुरू होत असून मालेगावमध्ये देखील शेतकऱ्यांना 17 ते 19 हजार रुपये मिळणार आहेत प्रति शेतकरी, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावर रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर दिंडोरी, देवळा याही ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहे. त्यानंतरचा तालुका यादीमध्ये आहे कळवण, त्यानंतरचा सटाणा तालुका याही ठिकाणी पैसे पूर्णपणे आता सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता पूर्ण वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाहीये. आता कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई अजून पुढच्या याद्या तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
लाडकी बहीण योजनेचा पुन्हा गोंधळ. सध्या स्थितीला जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा पुन्हा गोंधळ बघायला मिळत आहे. eKYC करताना मोठे अडथळे, लिंक ओपन होत नाही काही ठिकाणी, तर काही ठिकाणी लिंक ओपन झाल्यावर OTP problem येत आहे, तर काही ठिकाणी जे आहे ती नेटवर्कचा अडथळा बघायला मिळत आहे. या सर्व कारणांमुळे eKYCची अडथळा आता बघायला मिळत आहे. eKYC केली तरच पुढे चालून हप्ते मिळू शकतात, त्यामुळे eKYC देखील करणं गरजेचं आहे. eKYC करा. महत्त्वपूर्ण बातमी, GRमुळे महाराष्ट्रातील ओबीसींचे आरक्षण संपले. लक्ष्मण हाके यांची ही माहिती बघायला मिळत आहे. लक्ष्मण हाके म्हटले की GRमुळे महाराष्ट्रातील ओबीसींचे आरक्षण संपलेले आहे, असं त्यांनी डायरेक्ट मीडियासमोर बोलताना स्पष्टपणे भूमिका काल मांडलेली होती. महत्त्वाची अपडेट आहे, आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये यादीत आता 8व्या नंबरचा तालुका मुक्ताईनगर आहे, त्यानंतर 9व्या नंबरचा तालुका पाचोरा आहे. याही ठिकाणी शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये नुकसानीचे पैसे सोडण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट पैसे जमा होणार असून आता लवकरच वाटप पण सुरू होत आहे. जामनेर या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहेत. त्यानंतरचा 11वा तालुका रावेर असून रावेर तालुक्यात पण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून सोडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यानंतर शहादा याही ठिकाणी शेतकऱ्यांना हेक्टरी 18 ते 19 हजार रुपये वाटप सुरू असून बँक खात्यात पैसे जमा होत आहेत. पैसे येताच तुम्ही काढून आणू शकता, काळजी करायची नाही. कष्टाचा गौरव, अंगणवाडी सेविकां मदतनीसांना 2000ची भाऊबीज, दिवाळीपूर्व खात्यात जमा होणार रक्कम. अंगणवाडी ताईंना दिलासा, सणांमध्ये होणार मदत. भाऊबीज नको, एक वेतन बोनस म्हणून द्या, अशी माहिती देखील लाडक्या बहिणी यांनी केली. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने चालले व्यापाऱ्यांच्या घशात. म्हणजे कापूस सोयाबीनला सध्यास्थितीला कमी दर होत आहे. कमी दर मिळत असल्याने शेतकरी चिंतेमध्ये पुन्हा एकदा आपल्याला दिसून येत आहे. महत्त्वाचे अपडेट, रब्बीसाठी 45,901 क्विंटल बियाण्यांची मागणी. कृषी विभागाचे 1.56 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये पेरणीचे नियोजन बघायला मिळत आहे. बियाण्यांची देखील मागणी केली. नुकसान भरपाईच्या नव्या 29 तालुक्यांच्या याद्या जाहीर झालेल्या असून नुकसान भरपाईच्या नव्या 29 तालुक्यांच्या याद्या जाहीर झाल्याचं बघायला देखील मिळत आहे. आता 29 तालुके नवीन कोणते आहेत जर बघायला गेलं तर यामध्ये नांदेडमधील हिमायतनगर तालुका आहे, त्यानंतर इतर देखील बरेच तालुके आहेत, पारशिवनी तालुका असेल, म्हणजे बरेच तालुक्यात पैसे मिळत आहेत. यानंतर केज धारूर तालुका याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांना आता पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे मिळणार आहेत. आता अंबड तालुक्यात देखील पैसे जमवणार असून हेक्टरी 20,000 रुपये ते 19 ते 18,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप.
तेल डब्याच्या दरामध्ये 50 रुपयांची वाढ, डाळ तेजीमध्ये, दिवाळीच्या फराळाच्या तयारीला महागाईची झळ, दरवाढ व कारणे बघायला गेलं तर यामध्ये दिवाळी सण जवळ आल्यामुळे मागणी वाढलेली आहे. त्याच कारणामुळे डाळीचे दर देखील आता वाढत चाललेले आहेत, तेलाचे दर देखील वाढत चालले आहेत. खरीप पीक कर्जाचे 51.89% उद्दिष्ट साध्य. खरीप पीक कर्जाचे 51.89% उद्दिष्टे साध्य आपल्याला बघायला मिळत आहे. सलग सहाव्या वर्षी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देखील आपल्याला समोर आल्याचे आकडे दिसून येतात. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांकरिता आपण बघितली आहेत, तसेच इतर बातम्या पण आपण बघत असतो, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, शेती पिकांचे सर्व बाजारभाव, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, नवीन काय अपडेट आल्या ते देत असतो. राजकारणातील नवीन ताज्या घडामोडी याबाबत सर्व अपडेट आपल्या चॅनेलवरती बघायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.